अन्न वस्त्र निवाऱ्याशी बँडविड्थ पाहिजे. एकविसाव्या शतकामध्ये इंटरनेटचं जे अनन्यसाधारण महत्त्व आता सिद्ध झालेलं आहे, त्यामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा या आपल्या मूलभूत गरजेसोबतच इंटरनेट म्हणजेच बँडविड्थ ही माणसाची जगभरामध्ये एक मूलभूत गरज निर्माण झाली आहे. म्हणे कुणी मायाजाल, कुणी म्हणे ज्ञान सकल, माहिती तंत्र सुवर्णकाल, विश्वरूप दर्शन क्षणार्धे. विश्वरूप दर्शन एका क्षणार्धात घडवण्याची किमया असणारं हे इंटरनेट म्हणजे या माहिती तंत्रज्ञान युगाचा हा सुवर्णकाल सध्या आपण मानला जातो. मित्रांनो, जगभरात पसरलेल्या कित्येक लाख नेटवर्कशी मिळून कित्येक लाख नेटवर्कशी मिळून एक नेटवर्क जे तयार झालं त्याला इंटरनेट असं म्हणतात. की सोपे नाव इंटरनेट, संगणक होती connect, LAN WAN fibre opt गुंतले एकमेकांशी. लॅन वॅन फायबर ऑप्टिक्स ह्या सगळ्या नेटवर्कचं नेटवर्क म्हणणारं इंटरनेट जे आहे, या इंटरनेटचा वापर कसा होतो? वैद्यकीय, इंजिनिअरिंग, लेखा असो वा कन्सल्टिंग, भाषा, कला आणि बँकिंग, सर्व क्षेत्रे प्रवेशिले. अगदी एकही क्षेत्र या इंटरनेटच्या वापरापासून आता या एकविसाव्या शतकामध्ये मागे राहिलेलं नाही. तर वैद्यकीय क्षेत्र, इंजिनिअरिंग क्षेत्र, लेखा, कला, भाषा, मनोरंजन, आरोग्य, शिक्षण, व्यवसाय, बँकिंग, राजकारण, समाजकारण, खरेदी विक्री अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये इंटरनेटनं नुसता वापरच नव्हे तर आपला प्रभाव एवढा टाकला आहे की त्या क्षेत्राच्या वापराची, त्या क्षेत्राच्या संशोधनाची दिशा बदलण्याचं कार्य या इंटरनेटने केलेलं आहे.